तर जिथे नवाब मलिक तिथे आम्ही युती करणार नाही, अशी ठाम भूमिका भाजपची आहे, असं navnath ban यांनी म्हटलंय. वेळ पडली तर मुंबई अजित पवारांच्या पक्षाशी फारकत घेऊ, असंही त्यांनी म्हटलंय. तर महायुतीत मिठाचा खडा नको, असं सूरज चव्हाणांनी म्हटलंय.
आमचं स्पष्ट धोरण आहे, जिथं नवाब मलिक नेतृत्व करतायत त्यांच्यासोबत आम्ही युती करणार नाहीत, त्यांच्यासोबत जाणार नाहीत. जोपर्यंत नवाब मलिक यांच्यावरचे आरोप सिद्ध होत, जोपर्यंत त्यांच्यावर निर्दोषत्व सिद्ध होणार नाहीत तोपर्यंत नवाब मलिक नेतृत्व करत असलेल्या पक्षासोबत आम्ही मुंबईमध्ये जाणार नाहीत. त्यासाठी आम्हाला राष्ट्रवादीशी फारकत करावी मुंबईमध्ये लागली तरी हरकत नाही. आम्ही नवाब मलिक यांच्यासोबत कुठलीही चर्चा करणार नाहीत.
तुमचं जर काही म्हणणं असेल किंवा काही तुमचे मित्रपक्षाबद्दल काही अडचणी असतील किंवा मित्रपक्षाबद्दल काही तुम्हाला बोलायचं असेल तर ते माध्यमासमोर न बोलता जी तिन्ही पक्षाची समन्वय समिती स्थापन करण्यात आलेली आहे त्या समन्वय समितीच्या समोर त्यांनी ती बाजू मांडावी, असं सार्वजनिक माध्यमात बोलून महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकण्याचं काम त्यांनी करू नये. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशिवाय बीएमसीमध्ये महापौर बसू शकणार नाही हे मी तुम्हाला आज या माध्यमातून सांगतो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.